हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय मस्त असे दडपे पोहे. करायला सोपे, चवीला असे छान लागतात. तर यासाठी आपले नेहमीच्या वापरातले पोहे घेतलेले आहे मी. तुमच्याकडे जर पातळ पोहे असल्यास तुम्ही पातळ पोहेसुद्धा घेऊ शकतात. तर नेहमीचे आपले पोहे करायचे जे पोहे असतात ते पोहे घेतले. त्यामध्ये एक कांदा चिरून घातलेला आहे मोठ्या आकाराचा, त्याचबरोबर अर्धी वाटी खोवलेलं किंवा किसलेलं ओलं नारळ घ्यायचं आहे. चिमूटभर साखर टाकायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळे जिन्नस हाताने एकत्र करायचे. हाताने एकत्र केल्यामुळे त्यांना छान पाणी सुटतं आणि हे सगळे जिन्नस एकत्र झाले की आपण त्यावर थोडासा ना जाड म्हणजे आपले नेहमीचे पोहे घेतल्यामुळे त्यावर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. इथे नारळ पाण्याचा हपका मारला त्याने चव छान येते, नसेल तर साधं पाणीही चालेल, पण शक्यतो नारळ पाण्याचा हपका मारून घ्यायचा. जास्त मारायचा नाही, पोहे अगदी ओले झाले पाहिजे असं नाही, कारण त्याला अजून नारळाचं आणि कांद्याचंसुद्धा पाणी सुटणार आहे. आता हे छान एकत्र करून घेतल्यावर कोथिंबीर घालायची आणि 10 मिनटं याला दडपून ठेवायचे आहे. 10 मिनिटानंतर आपण काय करायचं आहे, कढल्यामध्ये तेल गरम केले आहे, तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की जिरं, त्यानंतर घालायचे आपण शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता घालायचे. शेंगदाणे मस्त खमंग होईपर्यंत छान तळून घ्यायचे. शेंगदाणे छान तळले गेले की त्यामध्ये घालायचे जराशी हळद. काही ठिकाणी हळद घालतात दडप्या पोह्यात, काही ठिकाणी नाहीसुद्धा घालत. मस्त खमंग फोडणी करायची, ही आपल्या दडपलेल्या पोह्यांवर घालायची आहे. फोडणी घातल्यावर सुद्धा एकत्र करायचं आहे छान आणि त्यानंतर पुन्हा 2-1-5 मिनिट तरी पोहे छान दडपून ठेवायचे, म्हणजे फोडणी त्यामध्ये छान मुरली गेली पाहिजे फोडणी आणि सगळ्या चवी छान एकत्र झाल्या पाहिजे, म्हणून पुन्हा 5 मिनटं त्याला दडपून ठेवायचं आहे. आणि 5 मिनिटानंतर आपले दडपे पोहे तयार होतात. पोहे प्लेटमध्ये काढायचे, वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, आवडीनुसार लिंबाचा रस घालायचा आहे की आपले दडपे पोहे तयार. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका.